आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
सुधीर वारे टोळीला हटवा वानलेस वाचवा अशी भूमिका संचालक मंडळ यांनी दाखवली आहे. माननीय संचालिका कुरेशी मॅडम यांनी मिरजेतील नामांकित मिशन हॉस्पिटल पुनर्भरणीमध्ये व संस्था वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मागील दोन वर्षात सर्व स्तरावरील विरोधकांना खंबीर नेतृत्व देऊन सर विल्यम वानलेस साहेबांचा वारसा चालवून निस्वार्थ भूमिका साकारून आज बाह्यरुग्ण अंतर्रुग्ण विभाग सुरू करण्यात आला. परंतु आज याच संस्थेचे वायरमन कर्मचारी सुधीर वारे हे संचालिका प्रभा कुरैशी मॅडम व युनियन लीडर सतीश वायदंडे यांच्याविरुद्ध धादात खोटे आरोप करीत पैसे घेतल्याचा आरोप करून समाजाची दिशाभूल व संभ्रम निर्माण करण्याचा अयशस्वी प्रयत्न करत आहे. कोणताही आधार नसलेले आरोप करणारा हाच सुधीर वारे वानलेस हॉस्पिटल बंद पाडण्यात मुख्य भूमिका करून कर्मचाऱ्यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरला. विद्यापीठाची डीएमएलटी परीक्षा उधळून लावून नर्सिंग कॉलेज व कॉलेज ऑफ फिजिओथेरपी बंद पाडून गरीब विद्यार्थ्यांचे नुकसान करून संस्थेची नाचक्की कशी होईल हे करणारा हाच सुधीर वारे विविध प्रसारमाध्यमातून संस्थेविरुद्ध संचालिका व युनियन लीडर वायदंडे यांची बदनामी करत असून अशा टोळ्यांचा बंदोबस्त करण्याची वेळ आली आहे. सुधीर वारे व टोळीला हटवा आणि वानलेस वाचवा अशीच काळाची गरज आहे. Tiranga news maharashtra चॅनलसाठी कार्यकारी संपादक युनुस बागवान.
मी सतीश दत्तात्रय वायदंडे, भारतीय कामगार कर्मचारी महासंघाचा सेक्रेटरी, बायोकेमिस्ट बायोकेमिस्ट्रीचा सिनियर टेक्निशियन. नाहक तुमच्यासमोर येण्याचं झालेलं आहे, कारण चितवणीखोर बोलून खोटं बोल पर रेटून बोल अशा उल्लंघना करण्याचं काम आमचा कर्मचारी सुधीर वारे करत आहे. वारंवार मी त्यांना सांगितलेलं आहे, अशा काही गोष्टी करू नका. वारंवार आम्हाला भारतीय कामगार कर्मचारी महासंघाला सांगणे की तुम्ही आर्थिक फसवणूक केलेली आहे. अशा कोणत्याही फसवणुकीचा पुरावा आत्ता गेले तीन चार वर्ष तो ओरडत आहे, आम्हाला दिलेला नाही. म्हणून आता आम्ही त्यांच्याविरुद्ध मानहानीचा दावा करणार आहोत. तसेच गेले चार वर्षापासून मयत आमचे जनरल सुप्रिटेंडंट त्यांच्यावर देखील पैशाची मागणी केली कर्मचाऱ्याकडे, लोंढे म्हणून कर्मचाऱ्यांना त्यांना पण त्यांनी फितवलं आणि त्यांना बाईट द्यायला लावली. हे अशा गोष्टी करून नेहमी संस्थेची दवाखान्याची जी तरलता आहे ती दूषित करणे आणि काहीतरी संभ्रम करून गोंधळून गोंधळ करून हार्मनी डिस्टर्ब करणे, यामधून व्यवस्थापनाला कसा इजा होईल, यामधून कामगार कसा लयास जाईल किंवा कामगार कसा गोंधळून जाईल, हीच भूमिका त्यांच्या या वाग वागण्यातनं सदोदित झालेली आहे गेली चार वर्ष. कोविडच्या दरम्यान पण कलेक्टर साहेबांच्या समोर जाऊन संस्थेची नाहक बदनामी केली. त्या अनुषंगानं डॉक्टर ससेनी त्यांना सस्पेन्शन केलं आणि तरी देखील वारंवार हेच जाणे, बाहेर जाणे, संस्थेविरुद्ध बोलणे, व्यवस्थापनाविरुद्ध बोलणे, युनियनच्या युनियनना वेठीस धरणे, पण कोणत्याही गोष्टीचा शेवट तिने आज तागायत लावलेला नाही. म्हणून ह्या सर्व गोष्टी मी तुमच्यासमोर ठेवण्यासाठी या आलेलो आहोत. त्यांच्याकडे काही पुरावे असतील की आमचे आर्थिक घोळ असेल, आम्ही फसवणूक केलेली असेल, ते त्यांनी सादर करावं आणि त्याची कुठेही असेल तिथं आम्ही याला तयार आहे. जे काही चुकीचं तुम्ही समाजाला सांगू नका, का संभ्रम तयार करू नका आणि दिशाहीन करू नका कामगारांना, समाजाला. सकाळी तुम्ही आमच्यासोबत उभा राहता, संध्याकाळी दुसरीकडे जाता, हे अशा कारणानं तुम्ही समाजाला अंधकारात ढकलत आहात हे तुम्हाला कळायला पाहिजे. म्हणून आम्ही आता गप्प बसणार नाही. कायद्यान्वये तुमच्यावर आम्ही कारवाई करू. आज संध्याकाळीच तुम्ही जे व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओमध्ये तुम्ही वल्गना करता की मी अहोरात्र तुमचा जॉब ऑक्युपेशन आहे गवंडी, तुम्ही त्या गॅसचा तुमचा काय संबंध आहे? गायकवाड जो गायकवाड आहे, जो टेक्निशियन, ते आल्यानंतर ते सगळं रिसीव केलं, त्यानंतर त्यांनी फिक्स केलं आणि तुम्ही तिथं जाता, व्हिडिओ काढता आणि तो डिस्प्ले करता. यातून तुम्हाला काय साध्य करायचं? कशाला या गोष्टी करता आहात? असं करू नका. परंतु हे आता तुमचं थांबलं नाही म्हणून आम्ही असं धरतो आणि आम्ही आमची कारवाई कायद्यान्वये तुमच्यावर आम्ही करू.